नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आले आहे TechTadka चोवीस बाय सातवर एक जबरदस्त बातमी. आज अमेरिकेचे प्रेसिडेंट Donald Trump यांनी एक मोठी घोषणा केली आहे, म्हणजे चक्क चीनमधून येणाऱ्या प्रत्येक वस्तूवर शंभर टक्के टॅरिफ लावणार आहेत. आणि इतकंच नाही, तर अमेरिकेकडून चीनला मिळणाऱ्या क्रिटिकल सॉफ्टवेअरच्या एक्सपोर्टवर पण कंट्रोल्स लावले आहेत. म्हणजे अमेरिकन टेक कंपन्यांना आता चीनला सॉफ्टवेअर विकणं सोपं नाही. हे सगळं काय आहे? तर अमेरिका आणि चीनमधला ट्रेड वॉर जणू एका नव्या उंचीवर पोहोचला आहे असं दिसतंय. ट्रम्प यांनी ट्रूथ सोशलवर पोस्ट करत सांगितलं की हे शंभर टक्के टॅरिफ आधीपासून असलेल्या टॅरिफ्सच्या वर असेल. म्हणजे विचार करा, आधीच चाळीस टक्के टॅरिफ आहे आणि आता हे अतिरिक्त शंभर? वाव! याचं कारण काय? तर या आठवड्यात चीनने पण एक धक्का दिला होता. त्यांनी रेअर अर्थ मिनरल्सच्या एक्सपोर्टवरती निर्बंध घातले. हे Rare Earth Minerals म्हणजे काय? तर Semiconductors आणि सोलर पॅनल्ससारख्या महत्त्वाच्या टेक प्रॉडक्टसाठी लागणारा कच्चा माल. आणि चीन जगातला सर्वात मोठा उत्पादक आहे या मिनरल्सचा. ट्रम्प यांनी चीनच्या या निर्णयाला आंतरराष्ट्रीय व्यापारात अभूतपूर्व आणि नैतिकेचा अपमान असं म्हटलंय. ट्रम्प म्हणतात की हे नवे टॅरिफ्स एक नोव्हेंबरपासून लागू होतील, पण गंमत म्हणजे नंतर ते म्हणाले की अजूनही या निर्णयावर पुनर्विचार होऊ शकतो आणि त्यांची चीनी प्रेसिडेंट शी जिनपिंग यांच्यासोबतची मीटिंग रद्द होणार नाहीये. <laughs> या सगळ्या बातमीमुळे मार्केटमध्ये पण मोठी उलथापालथ झाली. अमेरिकेचे मोठे stock market index Dow Jones, S and P five hundred आणि नॅसडॅक सगळेच गडगडले. Nvidia आणि Tesla सारख्या कंपन्यांचे शेअर्स पण जोरदार घसरले. अगदी क्रिप्टो मार्केटवरही याचा परिणाम झाला, जिथे एफ टी एक्स घोटाळ्याच्या वेळेपेक्षा तब्बल दहा पट जास्त लिक्विडेशन झाल्याचं समजतंय. खरंच ही एक बडी बातमी आहे मंडळी. या सगळ्या घडामोडींवर आमचं TechTadka चोवीस बाय सात लक्ष ठेवून आहे. तुम्ही पण अपडेटेड राहा. तोपर्यंत मी Priyanka Patil घेते रजा. <laughs>